विधानसभा सदस्य म्हणून शपथ घेतल्यानंतर आमदार Devendra Kothe ॲक्शन मोडमध्ये आले आहेत. आमदार Devendra Kothe यांनी देवयज्ञ जनता दरबाराच्या माध्यमातून शुक्रवारी नागरिकांशी संवाद साधत विविध मागण्या आणि समस्या संदर्भात निवेदनं स्वीकारली. विशेष म्हणजे यातील अनेक नागरिकांच्या प्रश्नांबाबत आमदार Devendra Kothe यांनी तात्काळ संबंधित शासकीय कार्यालयातील अधिकाऱ्यांशी चर्चा करून नागरिकांच्या संबंधित प्रश्नांची सोडवणूक केली. विधानसभा अधिवेशन सत्र, सोलापूरच्या विकास कामाबाबत मुंबईतील वरिष्ठ शासकीय कार्यालयांना भेटी आदी कामांमुळे नागरिकांना भेटण्यास अडचण होऊ नये याकरिता आमदार Devendra Kothe यांनी देवयज्ञ जनता दरबार उपक्रम सुरू केला आहे. या माध्यमातून आमदार Devendra Kothe ठरवण्यात आलेल्या दिवशी संपर्क कार्यालयात उपस्थित राहून नागरिकांची निवेदने स्वीकारत त्यांच्या अडचणीची सोडवणूक करीत आहेत. शुक्रवारी सकाळी 10 ते दुपारी 1 या वेळेत सोलापूर शहरातील शिक्षण, आरोग्य, सामाजिक, आध्यात्मिक, वैद्यकीय अशा अनेक क्षेत्रातील समस्या घेऊन नागरिक मोठ्या प्रमाणावर आमदार Devendra Kothe यांच्या संपर्क कार्यालयात आले होते. सर्वांच्या समस्या ऐकून घेऊन त्यांच्या समस्येवर निश्चितपणे सकारात्मक उपाययोजना होईल असे सांगत आमदार Devendra Kothe यांनी नागरिकांना प्रश्नांच्या सोडवणुकीबाबत आश्वस्त केले. तर काही शासकीय कार्यालयांशी तात्काळ संपर्क साधून नागरिकांच्या अडचणी सोडवल्या, तसेच आवश्यक त्या कामासाठी शिफारस पत्रेही दिली. शहर विकासाबाबत आमदार Devendra Kothe यांनी घेतलेल्या या पुढाकाराचे नागरिकांनी कौतुक केले.
नमस्कार Smart Solapurkar, आत्ता मी आहे आमदार Devendra Kothe यांच्यासोबत. आज सोलापुरामध्ये आमदार Devendra Kothe यांनी जनता दरबार आयोजित केला होता आणि या जनता दरबाराला त्यांनी एक विशेष नाव दिलं होतं. हे नेमकं नाव काय आहे आणि काय उपक्रम आहे हे त्यांच्याकडे जाणून घेऊया. दादा, आज काय उपक्रम आयोजित केला होता?
देवयज्ञ म्हणून एक कार्य अहवाल आपण निवडणुकीच्या काळात सर्व मतदारांना दिला होता. म्हणजे यज्ञ म्हणजे अखंडित कार्याचा आणि माझ्या नावाचा हा सगळा संदर्भ त्या ठिकाणी जोडून देवयज्ञ आपण दिलं होतं. लोकांनी आमदार म्हणून काम करण्याची संधी मला दिली. लोकांच्या अपेक्षा असतात, त्यांना भेटलं पाहिजे, त्यांचे कामं झाले पाहिजे यासाठी. परंतु आमदार म्हणून काम करताना मग मुंबईला जाणं असो किंवा अधिवेशनासाठी नागपूर असो किंवा शहरातल्या विविध नियोजित कार्यक्रम असतील किंवा लग्न विवाह सोहळे वगैरे उपस्थित राहताना काही नागरिकांची गैरसोय होती. बऱ्याचदा असं होतं की नागरिक भेटायला कार्यालयापर्यंत येतात, परंतु किंवा आम्ही इथं उपलब्ध नसल्यामुळं त्यांची भेट होत नाही.
ऐकून घेणं शक्य होत नाही.
त्यामुळे एक असा निश्चय केला की आठवड्यातनं किमान 2 दिवस आपण अशा प्रकारे हा उपक्रम या ठिकाणी राबवूयात आणि आपल्या उपलब्ध असलेल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण लोकांना कळवूयात किंवा ज्या ऑफिसमध्ये इथं व्हिजिटर्स बुकमध्ये नावं लिहून घेतली जातात त्यांना ऑफिसमधनं फोन जातो की दादा या वेळेस तुम्हाला भेटण्यासाठी उपलब्ध आहेत. असे लोक आवर्जून आले. आज हा दुसऱ्यांदा मी या ठिकाणी लोकांना भेटतोय. लोकांच्या समस्या ऐकून घेतल्या, ज्यांना शिफारस पत्र हवं असतील ते पत्र त्वरित करून दिले, काहींची कामं संबंधित खात्याला अधिकाऱ्यांना फोन लावून करून दिले. नागरिकांना हा उपक्रम आवडला, लोकांनी कौतुक केलं आणि यातनं निश्चित एक चांगल्या आणखीन कामाची प्रेरणा मिळाली.
कोणत्या प्रकारच्या तक्रारी किंवा काय समस्या लोक घेऊन येतात?
प्रत्येकाच्या अडीअडचणी वेगळ्या होत्या. कोणाच्या महापालिकेच्या स्तरावरती होते, कोणाच्या आरोग्य खात्याचे होते, कोणाच्या जिल्हा परिषदचे असतील, कोणी फॉरेस्ट डिपार्टमेंट असेल, काही व्यक्तिगत सामाजिक उपक्रमासाठी मदतीचे असतील, काही लोक आमदार म्हणून नियुक्ती झाली म्हणून शुभेच्छा देणाऱ्यांची संख्या आणखीन मोठ्या प्रमाणात आहे. अशा सगळ्यांशी संवाद साधत आजचा हा देवयज्ञ उपक्रम झाला.
आलेल्या तक्रारी, समस्या कशा पद्धतीने त्याचा पाठपुरावा पुढे होणार आहे?
ऑफिसमध्ये त्यांचे सगळे निवेदन या ठिकाणी स्वीकारले जात आहेत, त्याच्या सगळ्या नोंदी ठेवल्या जात आहेत आणि आमची टीम त्याच्यावरती त्वरित पत्र करून संबंधित खात्याला पाठवून मग त्यावरती कार्यालयाच्या वतीने फॉलोअप केलं जाईल. म्हणजे असं नाही होणार की निवेदन आलं आणि आपण पत्र पाठवलं आणि तेवढ्यावरतीच थांबलो, तर ते काम पूर्ण होईपर्यंत आपल्या कार्यालयाकडनं वैयक्तिक त्याचं फॉलोअप होत राहणार आहे करून.
येस, प्रत्येकालाच वाटतं की आमदारांची भेट व्हावी, त्यांच्यासोबत एखादा फोटो काढावा, पण रोजची धावपळ तुमची पाहता हे शक्य होत नाही आहे.
प्रयत्न असतो, जेवढं शक्य होईल तेवढं आम्ही वेळ देऊन हे करतोय. तुम्ही मला प्रत्येकालाच वाटतं की आता भेटलोय तर एक फोटो सोबत झाला पाहिजे हे करून, आणि तेवढ्या व्यस्त वेळापत्रक हे शक्य तितकं त्यांच्यासोबत आम्ही त्यांच्या उपलब्ध झालेल्या संधीत ती इच्छा पूर्ण करून देतोय करून.
देवयज्ञ उपक्रमाच्या माध्यमातून Devendra Kothe यांनी लोकांच्या समस्या जाणून घ्यायला सुरुवात केलेली आहे आणि या समस्यांचं ते पुढे पाठपुरावा सुद्धा करणार आहेत आणि लोकांच्या समस्या सोडवणार आहेत. धन्यवाद.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
छोटे फंक्शन के लिए Mayur classic AC banquet hall मिलेगा सिर्फ 10,000 रुपयों में. Mayur classic AC banquet hall, जुड़े Solapur. Management by Spice and Ice Events.